अहिल्यानगर काळमाथा पोखर्डी tuljabhavani देवस्थान. आपण आई जगदंबेची अभिषेक पूजा झाल्यानंतर देवीला तेलाची जी सेवा असते ते करत असतो. ही तेलाची देवी असं म्हणलं जातं. नगरचे जानकोजी देवकर तेली यांच्या घरी आदिमाया आदिशक्ती 14 वर्षाच्या बालिकेच्या रूपात आली आणि त्यानंतर भगवतीला तेलाची सेवा ही अतिशय प्रिय आहे. जसं एखादा माणूस शिणल्यावरती थकल्यावरती त्याला अंगाला तेल चोळलं जातं, हातपाय चोपले जातात, त्या प्रकारे आपण भगवतीला ही तेलाची सेवा करत असतो. यामध्ये कोणकोणतं तेल समाविष्ट असतो? याच्यामध्ये आपण सर्वप्रथम बदामाचं जे तेल आहे ते वापरतो. त्यानंतर तुम्ही जे सुगंधित चमेलीचं तेल असतं किंवा तुम्हाला जो एखादा अत्तर आवडत असेल, ज्याची उग्रता नसावी, ज्याच्यामध्ये केमिकल फ्री असावं, तो अत्तर आपण या तेलात मिक्स करून भगवतीला हिची सेवा करू शकतो. पूर्ण अंगाला तेल चोळल्यानंतर हे तेल पूर्ण पुसलं जातं आणि त्यानंतर देवीला महावस्त्र अलंकार केला जातो. भगवतीचे जे वेगवेगळे उपचार आहेत ते देखील श्रीसूक्त पठण करून आपण देवीला अभिषेक वगैरे घालत असतो. तर मित्रांनो, भगवतीची सेवेसाठी तुम्ही तुळजापूरमध्ये गेल्यावरती देखील तेल वाहता. तर आपल्या घरात जर एखाद्याच्या अंगावरती खरूज, नायटा इत्यादी काही प्रकार असतील तर मंगळवारच्या दिवशी देवीच्या अंगाला चोळण्यात जाणारा जो तेल आहे, बदामाचा तेल असेल किंवा जो कोण्या प्रकारचा तेल तुम्हाला व्हायचा असेल, तो प्रत्येक मंगळवारी व्रत करून भगवतीला अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे जे अंगावरचे स्किन डिझाईजचे प्रॉब्लेम असतात ते क्लिअर होतात. ओम काली.